नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या इथे सण, शुभकार्य आणि आता सहसा रोजच्या श्रावणातल्या जेवणामध्ये सर्वांची मनपसंतीची भाजी बोललात तर पहिले बिरड्याची असते. त्याला बऱ्याच ठिकाणी वाल असे बोलतात, डाळिंबी बोलतात. तर आपण मस्त चवदार असे वाल्याचे बिरड्याची आमटी करणार आहोत आणि सोबतच त्यामध्ये मस्तपैकी शेवग्याच्या शेंगांची जोड, क्या बात है. तर चला वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. आता मी येथे कडवे वाल घेतले आहेत. रंगाने जास्त लालसर असणारे असतात ते वाल आणि सफेद रंगाचे आणि थोडे आकाराने मोठे असतात ते पावटे. तर मी येथे वाल आमटीसाठी म्हणून 150 ग्रॅम घेतले आहेत. ते आपल्याला भिजत घालायच्या अगोदर कापडामध्ये घेऊन आपटायचे असतात. आपटल्यामुळे काय होते, त्याला मोड चांगले येतात. तर मी येथे वाल आपटून घेतलेले आहेत आणि आता ते मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. वाटीत काढल्यानंतर आपल्याला हे वाल एक रात्रभर भिजत घालायचे आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याचे पाणी उपसून ठेवायचे आहे आणि चाळणीत ठेवून त्याला मोड येण्यासाठी ठेवून द्यायचे. तर येथे मी मोड आल्यानंतर त्यांना थोडंसं कोमट पाण्यामध्ये ठेवून दिलेत आणि त्याचं बिरडं काढून घेतलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. वालाच्या किंवा बिरड्याच्या आमटीसाठी लागणारे साहित्य येथे आपण बघून घेऊया. तर येथे आपल्याला बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तसेच शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, बटाटा घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि तसेच 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या ठेचून मी येथे घेतलेल्या आहेत. चला तर मग आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर येथे मी गॅस चालू करून त्यावर पातेले ठेवून घेतलेले आणि त्यामध्ये तेल 4 ते 5 पळ्या टाकलेले आहेत. नेहमीपेक्षा थोडेसे यामध्ये तेल जर जास्त टाकलं ना तर ह्या भाजीला चव जास्त छान येते किंवा आमटीला. आता मी ह्यामध्ये पहिले राई टाकलेली आहे. राई आपल्याला चांगली तडतडून द्यायची आहे. राई चांगली तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहोत. जिरेसुद्धा मस्त तडतडल्यानंतर आपण यामध्ये हिंग टाकून घेणार आहोत. आता ह्या फोडणीमध्ये आपण 10 ते 12 दाणे मेथीचे टाकणार आहोत. मेथीचे दाणे टाकल्यामुळे ह्या भाजीला छान फ्लेवर येतो. आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण लसूण टाकून घेणार आहोत, जे आपण ठेचून घेतलेले. हे सर्व साहित्य एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये मी जे 2 कांदे बारीक कापून घेतलेले ते टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कोकणात श्रावणामध्ये दर श्रावणी सोमवारी आणि शनिवारी जास्त करून हीच भाजी सर्वांच्या घरी शिजते आणि पावसात ह्या भाजीची जी चव असते ना ती एक नंबरच. आता मगाशी मी जे बिरडं सोललेलं होतं ना ते पुन्हा एकदा व्यवस्थित धुवून त्यामधून पाणी काढून घेते आणि तसेच शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे आहेत ना ते सुद्धा एका पाण्यातून काढून घेते आणि दोन्ही पण मिक्स करून ठेवून देते, म्हणजे आपल्याला पुढे त्या फोडणीसाठी उपयोग होणार आहे, म्हणून ते दोन्ही एकत्र करून मी येथे ठेवून देत आहे बाजूला. हे सर्व करेपर्यंत आपला कांदासुद्धा छानपैकी परतला गेलेला आहे. आता मी येथे आपण जो बारीक चिरलेला एक टॅमॅटो होता घेतलेला मी तो या भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. आता टॅमॅटोसुद्धा आपल्याला थोडा नरम होईपर्यंत ह्यामध्ये शिजवून द्यायचा आहे.
टोमॅटो नीट शिजल्यानंतर म्हणजेच मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळदीचा टाकून घेणार आहोत आणि हळदीचा वास मोडेपर्यंत आपण व्यवस्थित हे सर्व मिश्रण परतवून घेणार आहोत. आता आपल्याला एक काम करायचं आहे, मग अशी जे आपण वाल, बटाटी आणि शेवग्याच्या शेंगा होते ना घेतलेल्या, ते सर्व या भाजीमध्ये टाकून घ्यायचे आहे. टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित पुन्हा एकदा ढवळून घ्यायचे आहे आणि ढवळल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लगेचच मसाला टाकायचा नाही आहे, तर आपण ह्यावर पहिले वाफेचं झाकण ठेवणार आहोत. एक वाफ चांगली आली ना की भाजी लवकर पण शिजते आणि त्याचा सुगंध जो असतो ना आणि ज्याची जी चव आहे ना ती खूप छान येते. आमटीला वाफ चांगली येण्यासाठी त्यावर वाफेचे झाकण 5 ते 10 मिनिटं ठेवून घ्यायचे आहे. तसेच ह्या झाकणावर पाणी टाकून घ्यायचे आहे. 5 ते 10 मिनिटं झाल्यानंतर ह्या झाकणावर जसे बबल्स दिसतात छोटे छोटे, ते जेव्हा येतील ना तर हे पाणी त्या वाफेचे त्यामध्ये टाकायचे आहे. पहिलीच वाफ आली ना की पूर्ण घरामध्ये बिरड्याच्या भाजीचा म्हणजेच वालाच्या भाजीचा मस्त घमघमाट झालेला आहे. आता एक वाफ आल्यावर आपण ह्यावर एकदा पळी मारून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया आणि पुन्हा त्यावर झाकण ठेवून घ्यायचे आहे. वाल शिजायला थोडा वेळ लागतो. आता पुन्हा एकदा आपण त्यावर पाणी टाकून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता पुन्हा तसेच बबल्स आल्यावर मी त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ओलसर भाजी करायची आहे, त्यामुळे मी आपल्याला जसं पाहिजे त्याप्रमाणे मी पाणी ॲड करून घेत आहे. 1 ते 2 वाफ व्यवस्थित आल्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहोत. आता मी येथे 2 चमचे आगरी मसाला घेतलेला आहे, तो मी येथे टाकून घेतला आहे. तुम्ही तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट लागेल त्याप्रमाणे मसाला टाकू शकता. आता पुन्हा आपण ही आमटी व्यवस्थित ढवळून घेऊया, म्हणजे सर्व मसाला व्यवस्थित मिक्स होईल. पुन्हा एक 5 ते 10 मिनिटं आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि वाफेवर पाणी ठेवणार आहोत. हे एका बाजूला होता होता दुसऱ्या बाजूला आपण वाटणाची तयारी करून घेऊया. तर यासाठी मी ओले खोबरे घेतलेले आहेत छोटी वाटी भरून, तसेच कोथिंबीर, मिरची आणि आलं घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहोत. तर येथे मी खोबरे टाकलेले आहे, तसेच कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि तसंच आलंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. तर येथे आपले झटपट होणारे वाटण तयार झालेले आहे. आपल्याला भाजीमध्ये रस्सा पाहिजे, त्यासाठी मी यामध्ये पुन्हा थोडे पाणी टाकून घेतलेले आहे. ह्या भाजीमध्ये ना जेव्हा गूळ टाकतो ना तेव्हा एक वेगळीच मजा येते. तर ह्यामध्ये आता मी थोडं गूळ टाकून घेणार आहे आणि तसेच मी बाजूला चिंच भिजत घातलेली थोडी, त्या चिंचेचा खोळसुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहे. ह्या भाजीला जी आंबट आणि गोड जी चव येते ना चिंचे आणि गुळामुळे, ती खूप एकदम भारी असते. तसेच एक छोटा चमचा भरून मी येथे गरम मसाला टाकलेला आहे आणि आता जे आपण वाटण करून घेतलेलं ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहे. वाटण हे एकदम जास्त जरी टाकलं ना तर जास्त खोबरं खोबरं लागतं, त्यामुळे आपल्याला ज्याप्रमाणे हवे त्याप्रमाणे ह्यामध्ये वाटण टाकून घ्यायचे आहे. वाह, किती छान सुगंध सुटलेला आहे आपल्या भाजीचा. तुम्ही येथे बघू शकता टेक्स्चरसुद्धा खूप छान दिसत आहे. आता पुन्हा या मसाल्याचा, आपल्या वाटणाचा वास ह्यामध्ये मोडला गेला पाहिजे. एक 5 मिनिटं आपण ह्याला व्यवस्थित वाफ येऊन देऊया म्हणजे त्याच्यातला मसाल्याचा पण वास मोडला जाईल आणि आपण जे काही वाटण टाकलेले आहे ते सुद्धा छानपैकी त्यामध्ये मुरले जाईल. आता थोडंसं अजून मला पाणी पाहिजे होतं, त्यामुळे मी त्यामध्ये रस्सा जास्त केलेला आहे. आता या आमटीमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. आता मीठ टाकून झालेले आहे. आता मस्तपैकी याला एक छानपैकी उकळ येऊन द्यायची आहे आपल्याला. तुम्ही इथे बघू शकता आपल्या आमटीला खूप छान उकळ आलेला आहे आणि सुगंधसुद्धा पूर्ण घरभर सुटलेला आहे. आपण चेक करून घेऊया की याच्यातला बटाटा नीट शिजला आहे की नाही. तर येथे आपला बटाटासुद्धा छान शिजलेला आहे. आता मी यावर फायनली बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि फक्त 2 ते 3 मिनटं असं ठेवून झाकण दिलं ना की आमटीला ना छान तरी येते, ती तुम्ही येथे बघू शकता. तर चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. तसेच या आमटीमध्ये आपण सुक्या भाजलेल्या खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटणसुद्धा घालू शकतो, त्यामुळे सुद्धा आपली आमटी खूप छान होते. तसेच तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमधून कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक करा आणि Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात नका विसरू. Thank you.